नमस्कार, मी राकेश फुलबारे, कावेरी सीड्स कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण कोळेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी कावेरी सीड्सची जी 202 मिरची त्या प्लॉटवर आहे. तर आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहे की त्यांना ह्या मिरचीबद्दल त्यांचा कसा अनुभव राहिला, त्यांना काय वाटतं. नमस्कार दादा, तुमचा परिचय?
हम्म. मी माऊली नवनाथ तुकडे, गाव कोळेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तुम्ही ही जी कावेरी सीड्सची 202 मिरची केली तर कशी वाटली तुम्हाला? ही जी वाण आहे कावेरी सीड्सचं ते कसं वाटलं?
एकदम उत्तम आहे. पीक पण चांगलं आहे.
बरं,
परत मिरची लांबीलाही चांगली आहे. मार्केटमध्ये मागणी पण चांगली आहे.
लांबीला चांगली, मार्केटमध्ये मागणी चांगली. तिखटपणा वगैरे कसं आहे मिरचीचा?
तिखट पण एक नंबर.
तिखटपणा चांगला आहे. मार्केटला जाते त्यावेळेस व्यापाऱ्यांची म्हणजे कसं आहे पसंती वगैरे मिरचीला?
चांगली पसंत आहे.
चांगली पसंती. तुम्ही या मागणी चांगली आहे जास्त प्रमाणात आहे.
जास्त प्रमाणात मागणी आहे.
तुम्ही या ठिकाणी प्लॉट बघू शकता. याची लाग वगैरे तुम्ही या ठिकाणी बघू शकता मिरचीची. जेवढी आता लाग आहे तेवढीच त्याला परत फुलकळी आहे पुढची सेटिंग त्याला. या ठिकाणी तुम्ही लाग बघू शकता. तर कावेरी सीडची 202 मिरची आहे जी 15 ते 16 सेंटीमीटर येते. एक 55 ते 60 दिवसात ती चालू होते. तिखटपणा भरपूर आहे तिच्यात आणि गर्द असा हिरवा रंग 202चा असल्यामुळे व्यापाऱ्यांची पसंती मार्केटला चांगली राहते. तर जे कोणी शेतकरी लांबडे मिरचीमध्ये करतात, मी त्यांना आवर्जून सांगू इच्छितो की त्यांनी कावेरीची 202 ही मिरची करावी. तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांनी जर 202 केली तर त्यांचा काय फायदा होऊ शकतो त्यांना?
आर्थिक पद्धतीने जास्त प्रमाणात फायदा होतोय. परत जर हिरव्याला मार्केट नसलं तर लालमध्ये सुद्धा एक नंबर मागणी आहे.
विकू शकता.
हां.
जर हिरव्याला नसलं तर लाल करून पण ते विकू शकता. ठीक आहे, धन्यवाद.